राष्ट्रीय चर्मकार महासंघ सांगली जिल्ह्याचे अध्यक्ष भगतसिंग चव्हाण यांनी आपल्या जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा महाराष्ट्र राज्याचे प्रदेश उपाध्यक्ष पी डी चव्हाण नाना यांच्याकडे दिला व तो सर्व पदाधिकाऱ्यांनी मिळून मंजूर करण्यात आला. नवीन जिल्हाध्यक्ष म्हणून माननीय विलास आजेटराव यांची नेमणूक करण्यात आली. यावेळी राष्ट्रीय उपाध्यक्ष तानाजीदादा सातपुते, मारुती शिंदे, साहेबराव कांबळे, सुरेश भंडारे, रणजित कांबळे, भूषण खटावकर, देवानंद चव्हाण, सतीश दबडे, गणेश खटावकर, महिला जिल्हाध्यक्ष सुरेखा सातपुते, रुपाली देसाई, वैशाली सातपुते, पोलीस पाटील वैशाली सातपुते हे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी नवीन जिल्हाध्यक्षांनी तन, मन, धन एकत्र करून नवीन उत्साहाने काम करू असं सांगितले व राहिलेले शाखेचे ओपनिंग लवकरात लवकर करू असं सांगितलंय. सर्व पदाधिकाऱ्यांनी नवीन जिल्हाध्यक्षांना शुभेच्छा दिल्या. तसेच रुपाली देसाई यांनी जिल्हाध्यक्ष यांना शुभेच्छा दिल्या, आभार मानले. गणेश खटावकर, प्रतिनिधी, उदयवार्ता न्यूज नेटवर्क.